सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील वारणा नदीत साखर कारखान्यानं मळी मिश्रित पाणी नदीपात्रात सोडल्यानं नदीचं पाणी मळी मिश्रित झालंय. तर नदीपात्रात पाण्याला हिरवा रंग आलाय, त्यामुळं नदीतील मासे, मगरी यांचा मृत्यू झालाय. मासे नदी पात्रात मृत अवस्थेत तरंगत आहेत. वारणा नदी काठावर मासे मेल्यामुळं दुर्गंधी पसरली आहे, तर लोकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. वारणा नदीचं हे पाणी काठावरील चिकुर्डे, एतवडे खुर्द, देवडे तसेच अनेक गावांना पिण्यासाठी वापरले जाते. या पाण्याचे दुर्गंधीयुक्त असा वास येतोय, त्यामुळं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाहीये. प्रशासनानं याची दखल घ्यावी अशी येथील ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे आणि आम्ही आता आहे ते वारणा नदीवरील चिकुर्डे पुलावरती. आज 15 जानेवारी, गेले 2 ते 4 दिवस झालं कारखान्याच्या मळीमिश्रित पाण्यामुळं या वारणा नदीच्या पाण्याला अत्यंत दुर्गंधी, हिरव्या रंगाची शाल व त्याचबरोबर प्रचंड जैवविविधता व त्याचबरोबर माशांचा अक्षरशः थर लागला आहे. बऱ्याचदा प्रदूषण महामंडळाला प्रत्यक्ष भेटून तक्रार निवेदन करूनसुद्धा कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई नाही कारखान्यांच्यावरती. तर हे प्रदूषणयुक्त पाणी कधी थांबणार? दरवर्षी ह्या दिवसात एकदा ते दोनदा हे पाणी येत असते, त्यामुळं साथीचे रोग आणि अक्षरशः जनावरांनासुद्धा याची बाधा व्हायला लागल्या. तर शासनानं याच्यावरती आळा घालावा. आपण मागं बघू शकताय मासं कशा प्रकारे मरायला लागले.